नमस्कार. आज सगळ्या संविधान प्रेमींना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की या संविधान दिनाचा जो स्वीकार झाला बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा, तो त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि आज आपण अमृत महोत्सव साजरा करतो या पंच्याहत्तर वर्षाचा. मला वाटतं ही भारतासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त लोकशाहीचा देश जर कुठला बघितला असेल तर आपल्या भारताकडे बघितलं जातं. आणि आपण बघितलं की Lokayat असेल किंवा संविधान प्रेमी असतील, माझे सहकारी नीरज जे आहेत तिथे, अलकाताई आहेत, जितेंद्र आहेत, विशाल जे आहेत, आणि आत्ताच माझी एक ताई इथे बोलून गेली की संविधानाचा नुसता नियम आणि हे करून उपयोगाचं नाही, त्याचं कर्तव्य जे आहे आपलं त्याचंही आपण पालन केलं पाहिजे. ते पालन दोन हजार चौदा पर्यंत ठीकठाकपणे चालू होतं. संविधान ही अशी गोष्ट आहे, पंतप्रधान असतील आपले, अंबानी असतील, अडाणी असतील, यांना जो अधिकार संविधानाने दिलाय तो अधिकार संविधानाने तुमच्या आमच्या सर्वसामान्यांना सुद्धा दिलेला आहे. आणि तो अधिकार काय दिलाय हे आपल्याला मला वाटतं संविधानाने माहिती करून घेणं गरजेचं आहे. आपण भारतात राहतो तर आपल्याकडे संविधानाची प्रत असायला पाहिजे. आपण संविधान एकदा तरी वाचायला पाहिजे आणि त्याची माहिती घेऊन त्याचे अपडेट समजून घ्यायला पाहिजे. आत्ताच माझ्या एका ताईंनी सांगितलं की इथं जी काही इलेक्शन झाली आत्ताची, यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचं जनमत घेतलं, गावोगावी गेलात तर तुम्हाला वेगळं ऐकायला मिळेल, निकाल जो लागला तो वेगळा लागला. मला वाटतं हे कुठेतरी काहीतरी चुकतंय आणि आपण सर्व हे जे तरुण लोक आज संविधान प्रेमीचा प्रचार करतायत याच्यामध्ये आपण नुसतं त्यांना शाबासकी देऊन त्यांचं कौतुक करून उपयोगाचं नाही, आपण त्याच्यात सहभागी झालं पाहिजे आणि त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. ही पहिली महत्वाची गोष्ट भारतीयांनी केली पाहिजे. आज आपण बघितलं जे दोन आत्ताच्या इलेक्शनमध्ये एम एल एच म्हणून निवडून आले ते जर बोलायला लागले एखाद्या धर्माविषयी आणि त्या धर्माच्या लोकांना जर धमकी द्यायला लागले की तुम्ही तुमची हिरवी चादर टाकलेली काढलेली ती टाकलेली काढा, किंवा तुम्ही जे काही करताय तुमचे भोंगे जे असतील ते काढा, तर मला वाटतं हे कुठेतरी चुकतंय. आपण जर त्यांना धमकवत असू की तुम्हाला जर आम्ही सांगतो ते ऐकलं नाही तर हा देश सोडायला लागेल, तर मला वाटतं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. जर निवडून आलेली लोक असं म्हणत असतील तर आपण संविधानाद्वारे काय करू शकतो, संविधानाचा प्रचार कसा करू शकतो, प्रसार करू कसा करू शकतो, हे काळाची गरज आहे. मी एकच गोष्ट सांगेन इथे की संविधानाचा प्रचार प्रसार करून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय, शिका, संघटित व्हा, आणि संघर्ष करा. आपण शिकलो, बाबासाहेबांनी जे सांगितलंय ते संघटित झालो. आता मला वाटतं रस्त्यावर उतरून संघर्ष करायची वेळ आहे. तर आपण ही गोष्ट आवर्जून करू. त्याशिवाय आपल्याला भारतामध्ये भारतीय नागरिक म्हणून राहणं जर अभिमानाने स्वाभिमानाने राहायचं असेल तर ही रस्त्यावर उतरण्याची आणि संघर्ष करायची वेळ आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मगाशी नामोल्लेख चुकीचा झाला, मी पुन्हा एकदा अनाऊन्स करतो. आपल्या इथे मुवमेंट फॉर पीस अँड जस्टिसचे साजिद शेख आपल्या इथे या कार्यक्रमात सहभागी झालेत. यासोबत मायनॉरिटी युथ पार्लिमेंटचे जाफरी खिसाल हे सुद्धा आपल्या इथे आलेले आहेत. आप-, मित्रांनो, आपण आज इथे जो कार्यक्रम करतोय, ज्या कार्यक्रमाचं नाव जश्ने संविधान आहे आणि संविधान प्रेमी म्हणून जे विविध उपक्रम सातत्याने आम्ही राबवत असतो त्याबद्दलची भूमिका मांडवण्यासाठी सतीश आपल्या समोर जे विविध उपक्रम पण होत असतात त्याची थोडक्यात मांडणी करेल.
तर थोडक्यात मी संविधान प्रेमी जो कार्यक्रम आपण आयोजित केला तो संविधान प्रेमी ग्रुपतर्फे आयोजित केलेला आहे. तर या ग्रुपची मी थोडक्यात ओळख देतो. हा एक ओपन मंच आहे. जसं नाव सांगतं की ज्याचं कुणाचं भारतीय संविधानाच्या मूल्यांवर, भारतीय संविधानाच्या विचारावर, आपल्या संविधानावर प्रेम आहे त्या सर्वांचं या मंचामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण दिलं होतं. त्या भाषणात बाबासाहेब म्हणाले होते की संविधान किती चांगलं असेल आणि राबवणारी लोक जर चांगली नसेल तर ते संविधान चांगलं राबवलं जाऊ शकत नाही. याचा अर्थ काय मित्रांनो, आपण आज सर्वजण संविधानावर प्रेम करतो, विचारांवर प्रेम करतो, पण फक्त तेवढं करून चालणार नाही, तर आपल्या प्रत्येकाला आज भूमिका घ्यावी लागेल. भारतीय संविधानाच्या विचाराचा, मूल्यांचा जो प्रसार करायचा आहे त्याच्यामध्ये भाग घ्यावा लागेल. म्हणूनच या या ओपन मंचची आपण स्थापना केलेली आहे. ही एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वजण येऊ शकता. ज्या कोणी आपल्या वेगवेगळ्या संघटना असतील त्या संघटना या याच्यामध्ये येऊ शकतात. आम्ही तुम्ही आपापल्या पद्धतीने आपापल्या लेवलला जो काही संविधानाचा प्रचार प्रसार करू शकता तो तुम्ही करावा. त्याच्यामध्ये तुम्हाला काही मदत लागत असेल तर आम्ही नक्की करायला तयार आहोत. सध्या आम्ही पुण्यामध्ये आणि विविध पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये काम करत आहोत. तर आपण काम करताना वेगवेगळ्या पद्धतीने काम करतो. आपले जे कार्यकर्ते आहेत ते सध्या पत्रक वाटत आहेत, तर संविधानाच्या माहितीचा आपण पत्रक घेऊन लोकांपर्यंत जातो. तसे अभियान आपण रस्त्यावर राबवत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपण शाळांमध्ये भारतीय संविधान हा विषय घेऊन एक छोटासा कार्यक्रम आपण बनवलेला आहे. तो कार्यक्रम घेऊन आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहोत. अशा पद्धतीचा आज जो आपण कार्यक्रम पाहतोय ओपन माईक, तो ओपन माईक कार्यक्रम, कल्चरल टीम, अशा पद्धतीचे कार्यक्रम देखील आपण सध्या करत आहोत. तर आपल्या सर्वांना आवाहन आहे, इथं आपण एक छोटीशी कॉन्टॅक्ट शीट देखील फिरवत आहोत. तर सर्वांना आवाहन आहे, ज्यांना कुणाला भारतीय, मागे राजश्री थांबलेली आहे, तर ज्यांना कुणाला भारतीय संविधानाच्या विचाराचा प्रचार प्रसारामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी आपलं नाव नक्की नोंदवावं.
तर आपण पुढचा कार्यक्रम चालू ठेवूयात. काही प्रश्न असतील, मागच्या साईडला बुक स्टॉल आहे, तिथे पत्रक आहेत, आपले साथी आहेत, त्यांच्याशी तुम्ही नक्की बोला.
पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना ज्यांना येणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी व्हायचंय, इथे आपला कार्यकर्ता शुभम तो कॉन्टॅक्ट शीट फिरवतोय, तुम्ही तुमची इथे नावं देऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमांची माहिती मिळेल. मित्रांनो, या कार्यक्रमाला पुढे घेऊन जाताना मी गीता आणि तिच्या मैत्रिणींना बोलवतो. स्त्री पुरुष स्वातंत्र्यावर, समतेवर ते आपल्या समोर एक कविता सादर करतात.